जानकारांना मत म्हणजे मोदींना मत, पंकजाताई मुंडे यांचं वक्तव्य. पंकजाताईंच्या प्रचंड सभेत शिट्टीचाच बोलबाला. महादेव जानकरांना मत म्हणजे नरेंद्र मोदीला मत. आपला परभणीचा उमेदवार हा माझा भाऊ आहे. हा भाऊ आपण आवाज द्याल तिथे तात्काळ मदतीला धावून येणारा असा हा सुशिक्षित चारित्र्यसंपन्न उमेदवार आपल्यास लाभलेला आहे. तो प्रचंड मताने निवडून येईल याची खबरदारी प्रत्येक मतदाराने आवर्जून घ्यावी असं आवाहन पंकजाताई मुंडे यांनी आपल्या भाषणातून उपस्थितांना केलंय. शहरातील जिल्हा परिषद शाळेच्या मैदानावर आज दुपारी भर उन्हात झालेल्या रासपचे उमेदवार महादेव जानकरांच्या सभेला पंकजाताई मुंडे या बोलत होत्या. त्यांनी पुढे असंही सांगितलं की मी उद्या बीड मतदारसंघातून उमेदवारी अर्ज भरणार आहे. तरी सुद्धा आज आमदार मेघना बोर्डीकर यांच्या विनंतीस मान देऊन प्रचार सभेत आले आहे. आपले दुःख, आपले कर्तव्य बाजूला सारून कोणाच्याही मदतीला धावून जाणं हे स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांचे संस्कार आहेत आणि त्यांची लेक म्हणून मी हे कर्तव्य चोखपणे पार पाडतीये, असं भावनिक उद्गार त्यांनी सभेला संबोधित करताना काढलेत. आपल्या हक्काच्या उमेदवारांचा शिट्टीचा आवाज दिल्लीपर्यंत पोहोचला पाहिजे असंही आवाहन पंकजाताई मुंडे यांनी यावेळी प्रचंड जमलेल्या उपस्थित जनसमूहास केलाय. या आवाहनास सर्व उपस्थितांनी हात वर करून व शिट्टी वाजवून आपला प्रतिसादही पंकजा मुंडे यांना दिला. संसदेत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासोबत आपले उमेदवार महादेव जानकर प्रचंड मतदान करून यांनाही आपण उच्चशिक्षित, प्रश्नांची जाण असणारा, लोकांचे प्रश्न संसदेत मांडणारा एक अभ्यासू व्यक्तिमत्व पाठवूया असं आवाहन पंकजा मुंडे यांनी भरसभेत केलंय. सर्वाधिक मताधिक्य जिंतूर सेलू मतदारसंघातून राहील. आमदार मेघना बोर्डीकर उमेदवार महादेव जानकरांच्या प्रचारार्थ आमदार मेघना बोर्डीकरांनी या मंचावरून असंही स्पष्ट केलंय की या लक्षवेधी परभणी लोकसभेला आमचा जिंतूर सेलू मतदारसंघ सर्वाधिक मताधिक्य आपले उमेदवार महादेव जानकर यांना देईल अशी ग्वाही दिली आहे. पंकजाताईंना उद्देशून असंही सांगितलं की ज्या ज्या उमेदवारांच्या प्रचारार्थ आपण येतात त्याचा विजय हा निश्चित असतो, असंही आमदार मेघना बोर्डीकरांनी सांगितलंय. आपल्या मजबूत साथीने मी आमदार झाले. गत 2.5 वर्षात शक्य तो विकास मी केला असल्याचं मत त्यांनी यावेळी मांडलंय. यावेळी भाजप प्रदेश प्रवक्ते गणेशदादा हक्के, प्रदेश महामंत्री संजय केणेकर, प्राध्यापक PT Chavan, Bhajap जिल्हाध्यक्ष संतोष मुरकुटे यांनीही महादेव जानकर यांना विजयी करण्याचं आवाहन आपल्या भाषणातून केलंय. मंचावर भाजप तालुका अध्यक्ष ॲडव्होकेट विनोद राठोड, लक्ष्मणराव बुधवंत, माजी नगराध्यक्ष सचिन गोरे, ॲडव्होकेट गोपाळ रोकडे, राष्ट्रवादीचे बाळासाहेब घुगे, ब्रिजगोपाल तोष्णीवाल, प्रमोद कराड आदींची उपस्थिती होती.
प्रचारात त्यांच्या आणि सर्व कार्यकर्त्यांच्या मागणीनुसार मी इथे आलेली आहे जिंतूर.
खरं तर मी स्वतः उमेदवारी अर्ज उद्या दाखल करणार आहे. मागच्या निवडणुकांमध्ये स्वतः उमेदवार असून, प्रीतमताई उमेदवार असून देखील मी राज्यभर सभा घेतल्या होत्या. 5 वर्ष घरी बसल्यानंतर मला असं वाटलं की सभांची मागणी कमी होईल आणि मला माझ्या मतदारसंघात जरा लक्ष देता येईल, पण तुम्ही काय मला घरी बसू देईना. ताईची सभा, ताईची सभा. तर त्या सभेला आमच्या महादेवरावजी जानकर यांना मताची आशीर्वाद मागण्यासाठी मी इथे उभी आहे. मंचावर आपल्या लाडक्या आमदार मेघना बोर्डीकर, मंचावर उपस्थित भाजपाचे जिल्ह्याचे अध्यक्ष. आता आता माझं भाषण झाल्यावर वाढवा, तोपर्यंत नाही, भाषण झाल्यावर. आता हे मी आल्या आल्या स्टेजवर म्हणाले, काय आवाज येलाय? मग कळलं की आमच्या बंधूची चिठ्ठी वाजवली आहे. कारण आधी मागच्या वेळी वेगळं चिन्ह होतं, आता शिट्टी आहे. आणि शिट्टी एवढी जोरात वाजली की मोदीजींना ऐकू गेली, म्हणून मोदीजींनी परभणीमध्ये सभा दिली आणि महादेवजी जानकरांच्या विजयावर शिक्का मोर्तब केलेला. मी काय सभा घेऊन तुम्हाला सांगणार, काय वचन मी तुम्हाला देणार, मी याचा विचार करत होते. सकाळी बुलढाण्याला सभा घेतली, आता परभणीला आहे. लातूरचे लोक, नगरचे लोक, वाशिम, सगळीकडचे लोक सभा मागतात, पण मी उमेदवार आहे आणि आपल्याला दूधही पोळले, त्यामुळे ताकही फुंकून प्यावं लागतंय. आणि महाराष्ट्रामध्ये सगळीकडे लक्ष लोकांचं बीडकडे आहे. आणि रोज अरे बापरे, निवडणूक गडबड अवघड सगळी चर्चा आहे. आता मला सांगा, निवडणूक अवघड गडबड सगळी चर्चा असून सुद्धा जर मी इथे येते आणि प्रचार करते महादेव जानकरांचा, म्हणजे मी गोपीनाथ मुंडेची कन्या शोभते की नाही? स्वतःच्या अडचणीचं, स्वतःच्या दुःखाचं, स्वतःच्या वेदनेचं गाठोडं बांधून समोरच्या माणसाच्या मदतीसाठी धावून जाणं म्हणजे गोपीनाथ मुंडेंची ममता. मी तर मेघनाताईंना म्हणलं की प्रधानमंत्र्यांची सभा झाल्यानंतर माझी सभा घेणं मला प्रशस्त वाटत नाही. मी म्हणलं एक काम करा, काही कार्यकर्त्यांना बोलवा, परभणीच्या, घनसांगवीच्या, गंगाखेडच्या, जिंतूर, पाथरीच्या आणि एकत्रच आपण त्यांची गाठभेट घेऊ. पण जिंतूरच्या लोकांची इच्छा आहे, मेघना बोर्डीकर म्हणल्या माझं कोणी ऐकना ताई, इथंच सभा घ्या म्हणाले. आता इथून मी भाषण करायले आणि इथून आव्हान करायले, गंगाखेडच्या मतदारांनी जिंतूरच्या मतदारांसारखंच गंगाखेड, पाथरी, घनसांगवी, परभणीच्या सर्व मतदारसंघाच्या लोकांना मी आवाहन करते की आपण महादेव जानकरांना प्रचंड मतांनी विजयी करा.
जानकर गरीब घरी जन्मलेला माणूस, कधीही परत घरात न जाण्याचा निर्णय ज्यांनी घेतला. 30 दिवस झाले भाषण करून करून घसा गेला माझा. घरी परत कधीही न जाण्याचा ज्यांनी निर्णय घेतला, स्वतःचा परिवार ज्यांनी नाही कधी बनवणार, समाजच माझा परिवार आहे असा निर्णय घेतला, त्या निर्णयावर त्यांनी कायम राहायला पाहिजे ही जबाबदारी मी घेतली पुन्हा की जानकर साहेब तुम्हाला काय करायचंय, तुम्हाला कुठे घर आहे, तुम्हाला कुठे परिवार आहे, तुम्हाला समाजासाठी करायचं, हे सगळं ज्यांनी केलं असा माणूस तुमचा उमेदवार म्हणून आलाय. उद्या तुमच्या तांड्यावर काही प्रॉब्लेम झाला ते जय सेवालाल म्हणून हजरच, तुमच्या धनगर पाड्यावर प्रॉब्लेम झाला जय मल्हार म्हणून हजरच, एखाद्या गावातल्या एखाद्या साध्या माणसाला त्रास झाला छत्रपती शिवरायांचं नाव घेऊन तिथं हजरच. अरे आमच्या समाजाच्या प्रत्येक माणसाला कोणत्याही त्रास झाला तर खाली बसून मांडी घालून बसून पत्रावळीत जेवायला त्यांना लाज वाटणार नाही असा हा माणूस आहे. आणि गरीबाच्या माणसानी संसदेत जायचं का नाही जायचं? जायचं का नाही जायचं? जायचं का? मग तिकडं माझ्याबरोबर भांडायला कोणतरी पाहिजे ना मला. तुमच्या विषयांवर माझा आवाज बुलंद करायचा आहे का नाही? तेव्हा मलाही पाठवा आणि माझ्यासोबत त्यांना पण पाठवा. आता जेवढं प्रेम तुम्ही माझ्यावर करता, मेघनाताईंना तुम्ही मतदान दिलं, मेघनाताई निवडून आल्या, 5 वर्ष कामाला लागल्या, चांगलं काम केलं, तर त्या परत त्यांची निवडणूक येऊ द्या. मग आता असं जर तुम्ही केलं तर आम्हालाही तुमचं काम करताना हक्काने करता येईल. जानकर साहेबांवर तर हक्क मी गाजवणारच आहे. मी सांगणार आहे या बूथवर तुम्हाला मत आहेत, त्यांनी आमच्या विश्वासावर मत दिले, जानकर साहेब जा आणि त्यांचं काम करा. तुमच्यासाठी प्रत्येक ठिकाणी जाऊन येणारा हा माणूस आहे. आणि कशाला हो मतदान करायचं म्हणजे? आता मी पण आधी एवढे वर्ष युतीमध्ये सभा घेतली, मागच्या खासदारांसाठी मीच आले होते ना इथे. आता माझे सगळ्या राज्यात एवढे भाऊ आहेत की सगळ्या भावांच्या सभा मी घ्यायला गेले. पण आता काय करणार, पक्षाचा निर्णय. आता पक्ष सगळ्या पुला करून भडक पाणी वाहून गेले, सगळ्या पक्षाचे चित्र बदलले. आता आमचे उमेदवार आहे, आम्ही आमच्या उमेदवारासाठी आलोय. सगळ्यात महत्वाचं जानकरांचं काम असणार आहे की जेव्हा प्रधानमंत्री नरेंद्र मोदी प्रधानमंत्री म्हणून त्यांना विश्वास दाखवायचा असेल तेव्हा हात वर करण्यासाठीचा खासदार कोण असेल? कोण असेल? कोण असेल? मग आणि प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होणार याच्याविषयी कुणाला शंका आहे काहीतरी नाही ना? मग आपल्याला आपलं मत वायाला घालायचं का?
आपल्याला जानकर साहेबांना मत देऊन प्रधानमंत्र्यांसाठी एक मत या महाराष्ट्रातून द्यायचंय, वाढवायचंय आणि ते तुम्ही सर्वांनी मिळून करायचंय. माझी सभा जिथे नाही होईल त्याही लोकांना मी आपल्या माध्यमातून विनंती करणार, इथून जा, गावाला जा, पाहुण्या रावळ्याला भेटा, नात्या गोत्याला भेटा आणि महादेव जानकरांना मतदानाचा आपण आशीर्वाद मागा. शिट्टी जोरात वाजवा, दिल्लीपर्यंत या शिट्टीचा आवाज गेला पाहिजे. आता.